मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आज मी तुम्हाला मळे मासे आणलेत आणि या मळे माशांचा मी आज तुम्हाला गावरान पद्धतीनं तव्यावरती तळून दाखवणार आहे. तर हे बघा, आता आपण यांची हे जे पोट आहेत, ही आतडी जी खराब आहे ते काढून टाकणार आहेत. आणि या ठिकाणी हे बघा, आपण गावरान म्हणजे पद्धतीने आपण मसाला बनवलेला आहे. तर आम्ही जसं बनवतो तसा खोबरा आणि कांदा भाजून घेतलेला आहे आणि हे आपण कांदा बारीक करून घेतलेले आहे. तर हे बघा, आता आपण याची जी पोट आहे, हे बघा, हे मळे मासे बघा, एवढे मोठे मळे मासे, तर याची पोट आता आपण काढून घेणार आहेत आणि तव्यावरती मी तुम्हाला हे तळून दाखवणार आहे मित्रांनो. तर चला, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, हे बघा मित्रांनो, आता आपण आपले मासे पूर्ण साफ करून घेतलेले आहेत. हे बघा, हे मळे मासे आता आपण साफ करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला जे मसाले आहेत ते आता आपण याच्यामध्ये आधी काढून घेणार आहेत. हे बघा, आता आपले मच्छी फ्राय करण्यासाठी किती आपल्याला मसाले घ्यायचे आहेत, तर आता आपण याच्यामध्ये काढून घेऊया. तर बघा, मी तुम्हाला काढून दाखवतो. तर हे बघा, आपण एक चमचा हा कांदा लसूण घेतलाय आणि हे बघा, एवढी हळद, जास्त याच्यात घ्यायची नाही, जसं आपलं माल आहे तेवढ्याच पद्धतीने आपण घेणार आहे. तर हे बघा, ही अर्धा चमचे एवढी पावडर घेतलेली आपण आणि लाल मिरची पावडर आपल्याला अर्धा चमचा घ्यायची, कारण एक चमचा जर घेतली तर जास्त होते. हे बघा, ही अर्धा चमचा आपण ही लाल पावडर घेतली.
हे बघा, मीठ आपल्या चवीनुसारच घ्यायचे आपल्याला, आणि झाला तरी चालत आहे. तर एवढं आपण मीठ टाकलेले. तर बघा, आपण एवढं मसाले घेतलेत आणि हे मसाले पूर्ण मिक्स करून आपल्याला आहे ना, हे बघा काय करायचे बघा. तर बघा, हे जे मसाले आहेत आपले, हे पूर्ण आपण या माशांना चोळून घेणार आहेत. हे बघा, हे आपले जे मासे आहेत यांना आपल्याला हे पूर्ण चोळून घ्यायचे. हे मसाले पूर्ण असं हे झालं पाहिजे, असं चोळून घ्यायचे बघा. हे बघा, हे पूर्ण याला मिक्स करून घेऊया आता आपण. तर हे बघा, आपण हे मासेला आपण पूर्ण आपला मसाला चोळून घेतलेला आहे. आणि आता चला आपल्या चुलीवरती तवा ठेवू आता लगेच. तर बघा मित्रांनो, आता आपण कांदा पहिल्यांदा टाकले. तर हे बघा, आपल्याला मासे तळवण्यासाठी पहिल्यांदा आपण कांदा टाकले. आता कांदा चांगला करपून घेणार आहे. तर हा जो मसाला आहे आपला, हा जरा आपण पातळ करून घेणार आहे. त्याच्यात पाणी ओतायचे, थोडंसं पातळ बनवू आपण याला. तर बघा, हा जो तर बघा, आपला कांदा पूर्ण करपलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल ओतूया मित्रांनो. हे बघा, थोडंसं जळायला करपला, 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 करपला. बघा, आपण कांदा जरा जास्तच करपलाय. तर हे बघा, हा मसाला जो आपण केलाय तो मसाला आपल्याला याच्यामध्ये ओतायचा. हे बघा, हा मसाला ओतल्यानंतर तो पूर्ण हलवून घ्यायचा. आता चांगला कडा आलेले बघा मित्रांनो. आणि हे बघा, आता आपलं हे मासे आता आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. हा मसाला आपला पूर्ण मस्तपैकी याला कडा आलेले बघा. तर आता हे मासे तर आपण हे बघा, आपल्या याच्यामध्ये आपण तळून घेणार आहे ते उलटं पालटं करून. हे बघा, हे पूर्ण उलटं पालटं करून चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे मासे आपले. हे बघा.
हे बघा मित्रांनो, आपले मासे पूर्ण उलटं पालटं करून आपल्याला घ्यायचे, म्हणजे ते पूर्ण शिजून जातात आणि मस्तपैकी या मसाल्याला पूर्ण मासे मिक्स होतात. तर हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण हलवून घ्यायचे, सारखं हलवायचे, कारण ते एक ठिकाणी हे केल्यानंतर खाली लागू शकते. हे बघा, हे पूर्ण मसाल्यामध्ये आपल्याला तळून घ्यायचे असे. तर चला बघा, आपले मासे पूर्णपणे तयार झालेले आहेत. हे बघा, पूर्ण तळून झाले आहेत आपले मासे. तर बघा, आता आपण खाली उतरून घेऊया मित्रांनो. हे बघा, पूर्ण आपले मासे एकदम तयार झालेले आहेत बघा.
तर चला मित्रांनो, बघा, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.